श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। एकोणीस ऑक्टोबर संस्कार कर्माचा मूळ हेतू धार्मिक संस्कार फार चांगले असतात कारण त्यांनी आपल्या मनाला वळण लागते प्रत्येक धर्मामध्ये संस्कार असतातच ज्या मनुष्याला संस्कार नाही तो कोणत्या धर्माचा नाही मग तो आस्तिक असो वा नास्तिक असो खरे म्हणजे कोणतेच कर्म यथासाम घडत नसते पण त्यातल्या त्यात संसार संस्कार कर्म मनुष्याने शास्त्राप्रमाणे करावे त्यामध्ये जिथे कमी पडे तिथे भगवंताचे स्मरण करावे कारण भगवंताची श्रद्धा वाढावी हा संस्काराचा मूळ हेतू आहे संस्कार करीत असताना जरूर असलेला धार्मिक विधी तर करावाच पण ज्यांना आपल्या विषयी प्रेम आहे असे आणि जे त्यांना जेवायला बोलवावे लौकिक मात्र वाढवू नये वाईट ते सोडणे आणि चांगले ते धरणे हा संस्काराचा मुख्य हेतू संस्कार हे भगवंताचे स्मरण करून देतात समाज हा बंधनाशिवाय राहू शकत नाही आम्हाला बंधने नकोत असे म्हणणारे लोक वेडे आहेत बंधनामुळेच आपल्या धर्माला सनातनत्व आले आहे म्हणून बंधनांना अतिशय महत्व आहे धर्म हा कधीच बुडत नसून बंधने बुडत जातात सध्या बंधने बुडत चालली आहेत पूर्वी धर्मावर श्रद्धा होती म्हणून इतक्या सुधारणा नसून सुद्धा स्वास्थ होते पण आज बाहेरच्या जगात पुष्कळ सुधारण्या झाल्या तरी त्या सुधारणांना धर्माचा पाया नसल्यामुळे मानवाला स्वस्थ नाही अलीकडे काही लोक असे म्हणतात की समाज जसा बदलले तसे नीतीचे नियम बदलायला पाहिजे पण अध्यात्म विद्या असे सांगते की नीतीचे नियम कायमच आहेत ते न बदलता माणसाने स्वतःलाच बदलले पाहिजे एखाद्या समाजाचा पाया बौद्धिक असू शकेल किंवा पैसा असेल पण त्या समाजाचा एका अर्थाने व्यवस्थितपणाच होय धर्म वस्तूजनाला संस्काराच्या रूपाने नीट धरून ठेवतो व्यवहारामध्ये ज्याचा उपयोग करता येतो तोच खरा वेदांत तो होय आणि जो परमार्थांना उपयोगी पडतो तोच खरा आणि योग्य व्यवहार होय भगवंत आम्हाला हवा आहे असे म्हटले तरी जग आमच्या आड येते असे आम्हाला वाटते जग आडवी का येते तर जगाशी आमचे स्वार्थाचे संबंध आहेत म्हणून जगाशी वागताना आम्हाला निस्वार्थीपणाने व्यवहार करण्याची सवय नसल्याने जगाचा मोह आम्हाला सुटत नाही हे सर्व नाहीसे होण्यासाठी आम्ही निस्वार्थी बनणे खरोखर आवश्यक आहे त्यासाठी आम्हाला आमचे मन ताब्यात ठेवता आले पाहिजे आणि त्याकरिता नाम हेच साधन आहे जन्माला येऊन काही करणे असेल तर भगवंतांना विसरता करणे करावी म्हणजे झाले जय जय रघुवीर समर्थ आजची बोध वाक्य नामात जो प्रपंच करील त्याचाच प्रपंच पूर्णत्वाला जातो